नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण बित्तंबातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूया बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. शिक्षण मंत्र्यांची मनधरणी फेल, राज ठाकरे आपल्या भूमिकेवरती ठाम. राज ठाकरे यांचा हिंदी सक्तीला ठाम विरोध. राज ठाकरे यांनी केली सहा जुलैला मोर्चाची घोषणा. वेळीच एखाद्या व्यक्तीची किंमत समजून घ्या, भास्कर जाधव यांच्या स्टेटसची आता सर्वत्र चर्चा. आणि आमच्या महिलांना भाजपच्या गुंडांपासून सुरक्षित ठेवा, काँग्रेसचे थेट कसबा गणपतीला निवेदन. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना करण्यात आलेल्या हिंदी सक्तीच्या निर्णयाबाबत आता सर्वत्र पडसाद उमटत असल्याचं पाहायला मिळतं. मनसेने देखील याबाबत आक्रमक भूमिका घेतली आणि ह्याच पार्श्वभूमीवरती मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आज शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. मात्र दादा भुसे यांची मनधरणी फेल झाल्याचं पाहायला मिळतंय. दादा भुसे यांनी माध्यमांशी मत व्यक्त करताना सांगितलंय की आम्ही राज ठाकरेंकडे संपूर्ण मत व्यक्त केलं, मात्र राज ठाकरे हे त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत. साधारण त्यांच्यासोबत अर्धा तास चर्चा झाली, मात्र राज ठाकरे हे अजूनही हिंदीच्या विरोधात असल्याचं दादा भुसे यांनी मत स्पष्ट केलंय.
चर्चा संपन्न झालेली आहे. मला वाटतं की या क्षणाला तर त्यांना या गोष्टी मान्य नाहीत असं दिसतं आहे. त्यांनी काही चांगल्या सूचना पण केलेल्या आहेत, त्या सूचनांची पण आम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. आज जी काही चर्चा संपन्न झालेली आहे ही माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही ठेवू.
राज्यामध्ये नव्याने सुरू असलेल्या त्रिभाषा सूत्रांच्या विरोधामध्ये आता मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या भेटीनंतर त्यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. यावेळेला त्यांनी थेट सहा जुलै रोजी आपण मोर्चा काढणार असल्याचं देखील मत व्यक्त केले. मराठी भाषेसाठी सर्व मराठी बांधवांनी, नागरिकांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी, नेत्यांनी, कलाकारांनी, सर्व पक्षांनी एकत्र यावं असं देखील आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मत व्यक्त केले. कोणत्याही पक्षाचा झेंडा नसेल, फक्त मराठी हाच आमचा अजेंडा असेल असं देखील राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय.
संपूर्ण भूमिका मांडली आहे. माझी तीच भूमिका आहे. या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल, आहे, राहणार.
हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल. तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षणतज्ज्ञ आणि जे इतर भाषातज्ज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते. आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल. सरकारला ही गोष्ट कळावी. रविवार एवढ्यासाठी निवडलाय कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमेल म्हणून, आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे. बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे, त्यांच्याशीही मी बोलणार आहे. आणि सर्वांनी मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं, कारण हा जो कट आहे याला कटच म्हणेन मी, महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, त्या विद्यार्थ्यांनी, सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं, सांगावं.
सहा तारखेला होणाऱ्या मनसेच्या ह्या आंदोलनामध्ये कोण कोण सहभागी होतंय, मराठी भाषेसाठी आणि हिंदीला विरोध करण्यासाठी कोण कोण ह्या मोर्चामध्ये येतंय आणि कोण येत नाही हेच मी पाहणार आहे, असं मत राज ठाकरे यांनी व्यक्त केलंय. पाहूया.
मोठे साहित्यिक आपले एलकुंचवार यांनी देखील विरोध दर्शवला. सर्वजण विरोध दर्शवत आहेत आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोण कोण त्या त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत, इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचंय. म्हणजे नुसते तोंड देखले, बाकीचे नुसते बोलत असतात. मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, मराठी माणसाच्या दृष्टिकोनातनं ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करीन. महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार.
तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं, ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा maharashtra मोठा आहे. हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल.
शिवसेना ठाकरे गटाचे कोकणामधील एकमेव आमदार भास्कर जाधव हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते देखील आहेत. मात्र सध्या भास्कर जाधव हे नाराज असल्याचं वारंवार समोर येत आहे. भास्कर जाधव वेळोवेळी आपली मनातील खदखद देखील माध्यमांसमोर व्यक्त करतायत. मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान मिळालं नाही असं देखील त्यांनी अनेक वेळेला माध्यमांसमोर बोलून दाखवलेलं आहे. आता देखील भास्कर जाधव हे नाराज आहेत आणि त्यांनी तशाच आशयाचं स्टेटस ठेवलं, त्यामुळे ह्या स्टेटसची आता सर्वत्र चर्चा सुरू आहे. वेळीच एखाद्या व्यक्तीची किंमत समजून घ्या अशा आशयाचं स्टेटस हे आता भास्कर जाधव यांनी ठेवल्याचं पाहायला मिळतंय. दिवा विझल्यावरती त्यामध्ये तेल टाकून काय फायदा, दिवा तेवत असतानाच त्याला तेलाची गरज असते, तो विझल्यानंतर त्याला तेल टाकणे व्यर्थ आहे. त्याचप्रमाणे वेळीच माणसांची किंमत करा, वेळ निघून गेल्यावरती पश्चाताप करण्यात अर्थ नाही, अशा आशयाचं स्टेटस भास्कर जाधव यांनी ठेवल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी भास्कर जाधव हे पक्ष नेतृत्वावरती नाराज असल्याचं सांगितलं जात होतं. तसेच त्यांनी स्वतःहून राजकीय निवृत्तीचे देखील संकेत दिले होते. त्यानंतर आता त्यांनी हे ठेवलेलं स्टेटस यामुळे अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. भास्कर जाधव यांनी आज ठेवलेल्या स्टेटसबद्दल बोलत असताना संजय राऊत यांनी मात्र मिश्किलपणे टिप्पणी केली. त्यामुळे आता संजय राऊत भास्कर जाधव यांची टिंगल करतायत का असा प्रश्न देखील राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित व्हायला सुरुवात झाली. भास्कर जाधव यांनी किंमत समजून घ्या आणि नाराजीच्या स्वरूपामधील स्टेटस ठेवल्यानंतर संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली. इंटरेस्टिंग वाक्य आहे असं देखील ते म्हणालेले आहे. त्यामुळे ते आता खिल्ली उडवतायत का असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक नेत्यांना स्थान मिळालं नाही, सुनील राऊतांना देखील स्थान मिळालं नाही, त्यांचा हक्क होता म्हणून काही आम्ही रडत बसलो नाही, ती पक्षाची भूमिका आहे. सरकार आणण्यासाठी माझे आणि आमच्या कुटुंबाचे योगदान होते, पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही. तो जर भास्कर जाधव नाराज असतील तर त्यांनी थेट उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करावी असं संजय राऊत यांनी मत व्यक्त केले.
म्हणजे इंटरेस्टिंग वाक्य आहे. पूर्वीच्या मराठी साहित्यामध्ये वि स खांडेकर, ना सी फडके, ना स इनामदार, श्रीना पेंडसे असे जे सगळे लेखक त्याच्यामध्ये असे खूप अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या. आणि भास्कर जाधव चांगले वाचक आहेत, त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ती अत्यंत वैभवशाली भाषा आहे. आणि
नाही, पण राऊत साहेब, हे सिग्नल्स आहेत असं वाटतं आहे, कारण ज्या पद्धतीने भावनिक स्टेटमेंट करता आहेत, अलीकडे नाराजी व्यक्त केलेली आहे, त्यांच्या या नाराजीची किंवा भावनिक काही स्टेटमेंटची पक्ष नेतृत्व काही दखल घेणार आहे का?
नाही मला माहिती म्हणजे दखल घे दखल घेणं म्हणजे काय असतं जरा मला समजावून सांगावं मीडियाने.
कारण त्यांच्याशी काही संवाद, कारण ते असं का का असं त्यांच्या भूमिका मांडतायत किंवा असं भावनिक का झाले?
म्हणजे काय असतं?
कारण त्यांची जी खंत आहे, उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नव्हतं, योग्यता असताना.
भूमिका मांडण्यास उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेकांना स्थान मिळालं नाही, सुनील राऊतांना मिळालं नाही, त्यांचा हक्क होता, म्हणून आम्ही रडत बसलो का? नाही, ठीक आहे, पक्षाची भूमिका आहे. सरकार आणण्यासाठी माझं योगदान होतं आमच्या कुटुंबाचं, पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात नाही घेतलं. मोजक्या जागा असतात, तीन पक्षाचं सरकार होतं, आपण समजून घेतलं पाहिजे. आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले, ते सोडून गेले. चाणाक्ष, हुशार, तडफदार असे लोक होते खूप, त्यांना घेण्याचा पक्षाने निर्णय केला, आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो सगळे. माझ्याकडे याविषयी चांगली माहिती आहे खरं म्हणजे.
नाही, पण त्यांचं हेही म्हणणं आहे की ते ज्या विभागाचे नेते आहेत तिथले निर्णय हे त्यांना विश्वासात न घेताच घेतले जातात.
बघा, या संदर्भात त्यांनी, मी स्पष्ट सांगेन, ते ज्येष्ठ नेते आहेत, सहकारी आहेत आमचे, त्यांनी येऊन माननीय पक्षप्रमुखांशी येऊन चर्चा केली पाहिजे. त्यांच्या मनात बाहेरून बाहेरून मत व्यक्त करण्यापेक्षा अशा वेळेला स्वतः येऊन, आम्ही सुद्धा बोलतो, जेव्हा आम्हाला एखाद्या गोष्टीविषयी चर्चा करावीशी वाटते आम्ही स्वतः जातो उद्धवजींकडे आणि आम्ही चर्चा करतो.
आमच्या महिलांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांपासून सुरक्षित ठेव असं काँग्रेस पुणे यांच्या वतीने कसबा गणपतीला निवेदन देण्यात आलेलं आहे. भाजपचे पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्याकडून महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आला होता, मात्र तरी देखील त्यांच्यावरती अजून कडक कारवाई झालेली नाही आणि याचा निषेध म्हणून पुण्यामध्ये पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीच्या समोर आज काँग्रेसने गणपतीला निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रमोद कोंढरेंचा फोटो देखील कात्रीने कापलेला आहे. लवकरात लवकर प्रमोद कोंढरे यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील काँग्रेसच्या वतीने करण्यात आली.
मध्ये असणारे जर पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर ह्या पुणे शहर कोणत्या जागेला चालले? तुम्ही पाकिटमार असेल, गुन्हेगार असेल, त्याची वरात काढत काढत तुम्ही नेता. ह्याला आतापर्यंत का सोडलं? हे जर तुमच्या आहे बहिणीवर झालं असतं तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली? हा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्ही विचार केला पोलीस आयुक्तांना निवेदन द्या, आम्ही विचार केला कलेक्टरला निवेदन द्या, विचार केला मंत्र्यांना निवेदन द्या, पण ते कुठलीही कारवाई करत नाही. हातबलून आज आम्ही गणपती बाप्पा समोर आलो, निवेदन त्यांना देणार आहोत की सुबुद्धी दे आणि आमच्या आया बहिणीवरचं विघ्न जे आलेलं आहे, हे मोकाट पिसाळलेले कुत्री जी सुटलेली आहेत त्यांना आवरा, यासाठी निवेदन कसबा गणपतीकडे देण्यात येतोय.
वेळ झाल्या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबायची. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रात. धन्यवाद.